ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
उपस्थित सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब, माझे मित्र सचिनजी वालावलकर, उपस्थित सर्व नवनिर्वाचित विजयी उमेदवार. भाई, एक तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एक चांगली गोष्ट आहे की आपण 19 या मतदारसंघामध्ये 19 पंचायत समित्या लढवल्या आणि त्यापैकी आपल्या 12 पंचायत समिती या निवडून आल्यात आणि एक अपक्ष, असे आम्ही 19पैकी 13 पंचायत समितीवर विजय मिळवला. आणि कोणत्या परिस्थितीत विजय मिळवला हे सर्व पत्रकार बंधूंना पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यामुळे मी मनापासून पहिल्यांदा सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याशिवाय 3 जिल्हा परिषद, आपण 7 जिल्हा परिषदा लढवल्यात आणि त्याच्यातल्या 3 जिल्हा परिषद आपल्या आल्यात आणि 2 ठिकाणी निसटता पराभव झाला. एक आंबोली या ठिकाणी 300 मतांनी सीट गेली. हे फक्त एक असे निसटते पराभव झाले. तसेच आपल्या वेंगुर्ल्यातसुद्धा निसटता पराभव झाला. जिल्हा परिषदसुद्धा कोणत्या परिस्थितीत लढली हे सर्वांना श्रुत आहे. पण मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की आपली संघटना मजबूत आहे. आपण जी संघटना उभी केली तुमच्या नेतृत्वाखाली, दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली संघटना उभी केली, अशा परिस्थितीत लढून जर एवढा 13 सीट पंचायत समितीची आणि 3 जिल्हा परिषद काढू शकतात तर आपली संघटना निश्चितपणे मजबूत आहे आणि तुमच्या आशीर्वादामुळेच ही संघटना मजबूत आहे. तुमचे आशीर्वाद आम्हाला अत्यंत महत्त्वाचे आहेत. मी जास्त काही बोलणार नाही, कारण सगळ्यांनी आता ग्राउंडवर उभं राहून, ग्राउंडवर फिरून हा विजय प्राप्त केलेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता काही सांगणार नाही. तुम्ही सगळेजण जवळजवळ 1 महिना काम करून आज तुम्ही विजयश्री खेचून आणलेले आहेत. ह्या विजयश्रीला आणि आज भाई जे तुमचा सत्कार करतील त्यांनी त्याला आणखी बळ येईल. आणि भविष्यात येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका आहेत, भले ते 6 महिन्याने असू दे, त्या पण आपल्याला कोणत्या परिस्थितीत निवडून आणायच्या आहेत आणि तुमच्या जीवावरच या निवडून येतील. आणि आम्हाला निश्चितपणे जशी आता भाईंनी साथ दिली तशी ग्रामपंचायत निवडणुकीला सुद्धा निश्चितपणे भाई साथ देतील आणि आपल्याला विजय खेचून आणायचा आहे.
तुम्हाला मी एवढंच सांगेन, बाकी कुठच्या जरी गोष्टी असल्या तरी जर आपली संघटना मजबूत असली तर या गोष्टीवर मात करू शकतो, हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. संघटना मजबूत पाहिजे. बाईंनी एकदा बोलताना मला बोलले होते, बाईंबरोबर मी इलेक्शन पिरियडमध्ये आलो होतो तर सूरज परब उपस्थित होते. संजू, एक चिवट संघटना किंवा चिवट कार्यकर्ते तयार झाले पाहिजे, त्यांना बाकी काही माहिती असता गोड आपला पक्ष आणि आपण आणि आपली पक्ष संघटना कशी मजबूत करावी, हे बाईंनी मला एक महिन्यापूर्वी या इलेक्शन पिरियडमध्ये सांगितलं होतं. बाई, मी त्याचं निश्चितपणे येणाऱ्या काळात एक नवीन संघटना, परत आपली संघटना आहेच पण ती अधिक मजबूत करण्यासाठी सुद्धा मी निश्चितपणे तुमच्या आशीर्वादाने प्रयत्न करीन. आणि भाई, एक तुम्हाला सांगायचं आहे, आपली ती मान्यांची मुलगी आली श्रुती गुरव म्हणून, तिचा महाराष्ट्रात सत्कार झाला. तिने एक प्रोडक्ट बनवलं आणि तिला त्या पुस्तक नाव ते असू द्या, स्वतःबरोबर तिचा एक सत्कार व्हावा. आपली सावंतवाडीची सुकन्या आहे आणि ते आपलं सावंतवाडीचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, हे तर तिचा एक सत्कार व्हावा यांच्याबरोबर, अशी तुम्हाला मी विनंती करतो. सर्वांना एवढंच सांगायचं आहे, भाईंचे आशीर्वाद आपल्या नेहमी पाठीशी आहेत, राहतील. या निवडणुका आपण चांगल्या म्हणून कोणी काही म्हणू दे, आपण 7 जागा लढवल्या, 3 जागा झेडपी जिंकल्या, 13 जागा आपण पंचायत समितीच्या काढल्या. हे काय त्या परिस्थितीत लढून हे सोपं नाही, ही संघटनेच्या जीवावर आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे परत परत सांगतो, हे सर्व बाईंच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवल्या. पुढच्या ज्या ग्रामपंचायतील बाई असंच यश, याच्यापेक्षाही जास्त यश तुमच्याकडे आम्ही घेऊन येऊ यश, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.